Hadapsar पूर्व हवेली बाजार समितीमध्ये संचालक मंडळाने शेतकऱ्यांचे प्रश्न जाणून घेण्यासाठी मीटिंगचं आयोजन करण्यात आलं. काही शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की खोतीदार पुन्हा चालू करण्यात यावे, तर काही शेतकऱ्यांचा याला विरोध आहे. मीटिंग चालू असताना काही शेतकऱ्यांच्यात व संचालकांमध्ये गोंधळ पाहायला मिळाला. पोलिसांच्या मदतीने मीटिंग स्थगित करून पुढील निर्णय सोमवारी घेण्यात येईल असं मत कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप काळभोर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलंय. या प्रसंगी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीप काळभोर, प्रशांत दत्तात्रय काळभोर, सुदर्शन चौधरी, शशिकांत गायकवाड, प्रकाश जगताप, रोहिदास उंद्रे, रवींद्र कंदे इत्यादी संचालक उपस्थित होते.
तालुक्यातले जे शेतकरी त्यांनी आम्हाला पत्र दिलं होतं रयत संघटनेचे. त्या रयत संघटनेच्या पत्रानुसार आम्ही काल मिटिंगला परवाशी मिटिंग लावायची होती, पण परवाशी काही कारणास्तव आम्ही तिथं खप केली आणि आज सत्तावीस तारखेला मिटिंग घेतली. त्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांनी जे पत्र दिलं होतं त्याच्यावर चर्चा करायची. काही तालुक्यांच्या शेतकऱ्याचं असं म्हणणं आहे की खोतीदार चालू करावं. त्या हिशोबाने चर्चा करण्यासाठी खोतीदार चालू करायचे का नाही करायचे याच्यासाठी मिटिंग होती. पण त्याच्यानंतर काही शेतकरी जे मार्केटमध्ये रोज येणारे शेतकरी आहेत त्यांचं म्हणणं होतं की खोतीदार चालू करू नका. म्हणून त्याच्यानंतर आम्ही असा निर्णय घेतला की सोमवारनंतर जे आमचं संचालक बोर्ड जो काही निर्णय घेईल तो आम्ही सोमवारनंतर खोतीदारांना म्हणजे तालुक्यातल्या शेतकऱ्यांना आणि बाकीच्या शेतकऱ्यांना आम्ही कळवू. त्याच्यावर मिटिंग आम्ही संपवून टाकली. बघा, शेती माल हा शेती नियमनाच्या बाहेर आहे. माल कुठेही विकता येतो, कुठल्याही तालुक्यातला किंवा जिल्ह्यातला माल मोठ्या मार्केटला येतो, तिथं काही बंधन नाही आहे. इथं बी तसंच आहे. तालुक्यातली जरी मार्केट कमिटी इथं जा जागा असेल तरी इथं येणारा शेतकरी हा शेतकरी कुठल्या तालुक्यातला आहे काय, आपल्याला शेती माल विकताना बंधन घालता येत नाही आहे. हे तालुक्यातलाच पाहिजे असं काही नाही आहे. हे हे जे मार्केट आहे आणि नियमनात शेतीमाल हा कुठे विकता येतो, शेतकऱ्याने आणलेला माल, त्याच्यामुळे तिथं बंधन घालता येत नाही. शेतकऱ्याने आणलेला माल तालुक्यातला आहे, हवेली तालुक्यातला आहे का दुसऱ्या तालुक्यातला आहे, तो शेतकरी आहे. त्याच्यामुळे शेती स्वतः शेतकरी घेऊन येतो, त्याला माल विकायला परवानगी देतो आपण. त्या तालुक्यातले बी शेतकरी माल घेऊन येतात. असे ठराविक शेतकरी मोठे शेतकरी आहेत की ते स्वतः शेती करीत नाही आहेत, त्यांनी कोणाला तरी शेती अर्ज करायला दिलेली असती, त्यांचा माल ते खोतीदाराला देतात. आज सध्या खोतीदारांनी तर खोती विकायची, खोतीदाराला आपण बंदी घातलेली. का बंदी घातलेली की ह्या तालुक्यातला शेतकरी असो किंवा दुसऱ्या तालुक्यातला शेतकरी असो त्यांना ती जागा मिळवून देत नव्हती शेत माल विकायला. त्याच्यामुळे आपण शेतकरी हा खोतीदार हा बंद केला होता. त्यांचा काही शेतकऱ्यांच्या बद्दल जो त्रास होत होता म्हणून निर्णय घेतला होता की ज्या सा बारीक शेतकरी, सामान्य शेतकरी दहा पान वीस गुंठ्यावाला, एक एकरावाला, तो जो स्वतः माल घेऊन येत होता हजार पंधराशे, त्यांना ती जागा मिळत नव्हती.
खोतीदारांचा विषय असा आहे की खोतीदार हे दोन दोन तीन तीन हजार तरी आम्ही लिमिट घातलं होतं त्यांना, पण एका माणसाने स्वतः जो खोतीदार मेन आहे त्यांनी फक्त दोन हजार गड्डे आणायची होती, पण त्यांनी असे त्याचे संलग्न चार पाच लोक उभे केल्यावर दोन हजार दहा हजार झाले. पण जो शेतकरी पाचशे आणि हजार गड्डी घेऊन येणार आहे त्याच्या मालाला मा बाजारभाव मिळत नव्हता. म्हणून आम्ही आणि त्यांच्यातली त्यांच्यात खोतीदार आणि दोबारा यांच्यातली त्यांच्यात वाद व्हायला लागले, म्हणून आम्हाला निर्णय घ्यावा लागला की खोतीदार इथून बंद आणायचा आणि शेतकऱ्यांनी विकायचा. कुणी शेतकरी बाहेरून आणले का नाही हे आम्ही सांगू शकत नाही. शेतकरी कोण आहे काय आहे हे ओळखू शकत नाही. त्यांचं काय कपाळा शेतकरी मी ओळखू शकत नाहीये. शेतकरी बाहेरचा आहे का तालुक्यातला आहे हे तुम्ही आम्ही सांगू शकत नाहीये.
बरोबर नाही तुमचं.
ते आमच्या संचालक बोर्डाची मिटिंग सोमवारी होईल, त्या सोमवारच्या निर्णयानंतर आम्ही शेतकऱ्यांना कळवू.
Vikas Kalbhor, star Maharashtra news, Hadapsar.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.